समाजसेवा, शिक्षण, कला आणि विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित करण्यासाठी इंडियन कॉपीराईट प्रोटेक्शन व सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 सोहळा ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथील अग्रवाल कॉलेज येथे दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी थाटात संपन्न झाला. यावेळी 138 समाजसेवकांचा सन्मान करण्यात आला. या प्रतिष्ठित सोहळ्याचे आयोजन इंडियन कॉपीराईट प्रोटेक्शनचे मुख्य तपासी अधिकारी रामजीत उर्फ जीतू गुप्ता आणि सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशनच्या शीतल पाटील यांनी केले होते. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून समाजसेवक, शिक्षक, कलावंत आणि विविध सामाजिक कार्यात कार्यरत असलेले मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी 138 समाजसेवकांना त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल आकर्षक ट्रॉफी आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये इंडियन आर्मीचे सुभेदार captain Mahendra Gavai sir, additional commissioner GST Pune Salunkhe sir, Hindu रक्षक संदीप शर्मा सर, शकुंतला तायडे मॅडम, उद्योजिका सुमित्रा पाटील मॅडम, अभिनेत्री साक्षी नाईक, विजय वाघेला सर, काजल सुर्वे मॅडम, समाजसेविका मेहरुजीम खान मॅडम व डॉक्टर अनिता गुप्ता यांचा समावेश होता. या सर्व पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले.